नमस्कार. आपण अवधूतांनी केलेल्या 24 गुरूंची माहिती घेत आहोत. पुढे अवधूत सांगतो, सुखम इंद्रियकम राजम स्वर्गे नरक एवच देहिनाम यथा दुःखम तस्मान् नैच्छेत तद्बुधः. इंद्रियाला होणारी सुखदुःखे स्वर्गात आणि नरकात आपोआप मिळतच असतात. त्यासाठी वेगळा प्रयत्न करण्याची गरज नसते. कुठल्याही गोष्टीचा हव्यास करू नये किंवा तेच मिळवण्यासाठी आयुष्य खर्ची घालू नये. जे दैवाने मिळेल ते घ्यावे ही गोष्ट शांत पडून राहणाऱ्या अजगराकडून शिकावे. शांतपणा, गांभीर्य आणि उत्कर्ष होवो अथवा अधोगती, दोन्ही प्रसंगी मनाचा तोल ढळू न देणे हे समुद्राकडून शिकावे. भरती येवो अथवा ओहोटी, समुद्राला काही फरक पडत नाही किंवा समुद्राला नद्या येऊन मिळाल्या म्हणून त्याला पूर येत नाही आणि नाही मिळाल्या तर तो आटून जात नाही. तसेच माणसाने आनंदाने हुरळून जाऊ नये किंवा दुःखाने खचून जाऊ नये. पतंग दिव्यावर झडप घालतो आणि आपला जीव गमावून बसतो. इंद्रिये ताब्यात नसणारा मुनी स्त्रीच्या सौंदर्याने मोहित होतो आणि अधोगतीला जातो. त्याची तपश्चर्या व्यर्थ जाते आणि तो नरकात पडतो. म्हणून कुठल्याही मोहाला बळी पडायचे नाही हे पतंगाकडून शिकलो असे अवधूत सांगतो. बाह्य सौंदर्याला भुलून त्याकडे आकर्षित झाले तर अंती आपला घातच होतो हे निश्चित. स्त्री, सुवर्ण, अलंकार, उंची वस्त्रे इत्यादी मनाला भुरळ घालणाऱ्या गोष्टींचा उपभोग घेऊन त्यात आसक्त झालेला व्यक्ती आपला विवेक घालवून बसतो आणि आपला नाश ओढवून घेतो. भ्रमर जसा अनेक फुलांमधील रस चाखतो पण अत्यंत हळुवारपणे त्या फुलाला पीडा होणार नाही हेही पाहतो, तसेच सर्वांकडून उत्तम तेच आणि शक्य असेल तेवढेच घ्यावे, गरजेपुरतेच घ्यावे हे मी भ्रमराकडून शिकलो असे अवधूत म्हणतो. एखाद्या मुनीने कोणत्याही गोष्टीचा संग्रह करू नये. पोटापुरते मागून आणावे आणि शरीर निर्वाह करावा. मधमाशी मध साठवून ठेवते आणि शेवटी तिचा नाश तर होतोच, पण तिला मधही चाखायला मिळत नाही. म्हणून कोणत्याच गोष्टीचा फार संग्रह करू नये, नाहीतर त्याचा उपभोग तिसराच घेतो. धनाच्या बाबत माणसाने ही गोष्ट लक्षात ठेवावी. आपण साठवलेल्या धनाचा उपभोग घेताना एकतर दान करावे किंवा स्वतः उपभोग तरी घ्यावा. केवळ धन साठवून ठेवले तर आपल्या मृत्यूनंतर त्याचा उपभोग तिसराच कोणीतरी घेतो.
एका सुभाषितामध्ये कवी हेच सांगतो, दानम भोगो नाशः तिस्रो गतयो भवन्ति वित्तस्य यो न ददाती न भुंक्ते तस्य तृतीया गतिर्भवती. म्हणून दुपारच्या भोजनाचे पाहावे, संध्याकाळचा सुद्धा संग्रह करू नये हे मी मधमाशीकडून शिकलो. लाकडाच्या बाहुलीला सुद्धा पुरुषाने स्पर्श करू नये, कारण स्त्रीचा स्पर्श हा पुरुषाला वेडा करणारा असतो आणि विपत्तीकडे नेणारा असतो. हे कामांधतेने खड्ड्यात पडणाऱ्या हत्तीकडून मी शिकलो असे अवधूत म्हणतो. गाण्याचा आवाज ऐकून फसणाऱ्या हरिणाकडून मी गाण्याच्या मोहात पडू नये हे शिकलो. हरिणाच्या पोटी जन्मलेले ऋष्यशृंग मुनी स्त्रियांचे वैषयिक गाणे, नाचणे इत्यादी पाहून ऐकून त्यांना वश झाले आणि शेवटी त्यांच्या अधीन झाले. तसेच हरिणाला पारधी जेव्हा पकडतो तेव्हा तो एक खड्डा खणून त्यावर जाळे पसरतो आणि पलीकडे सुंदर संगीत वाजवत बसतो. हरिण त्या आवाजाच्या दिशेने मोहित होते आणि वेगाने त्या आवाजाच्या दिशेने जात असताना जाळ्यात अडकते. केवळ त्या गाण्याच्या आवाजाला भुलून हरिणाने आपला जीव गमावला. म्हणून कुठल्याही गाण्याच्या मोहात पडायचे नाही हे मी या प्रसंगावरून शिकलो असे अवधूत सांगतो. पुढे तो सांगतो, मी माशाला गुरु केले. त्याच्यापासून काय शिकलो हे सांगताना तो म्हणतो, गळाला मासा पकडायचा असेल तर त्या गळाला एक मांसाचा तुकडा लावतात. मासा त्या तुकड्याच्या लोभाने ते खाण्याचा प्रयत्न करतो आणि अलगद त्या गळात अडकतो. म्हणून ज्या आपल्या जिभेवर विजय मिळविणे अत्यंत कठीण आहे त्याच्यावरच सर्वप्रथम विजय मिळवला पाहिजे हे मी यावरून शिकलो. जी व्यक्ती आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवू शकत नाही ती इतर इंद्रियांवर पण विजय मिळवू शकत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या रसनेंद्रियावर ताबा मिळवावा, म्हणजे सीमित आणि सात्विक भोजन घ्यावे. शिवाय जिभेवर ताबा मिळविणे म्हणजे आपल्या वाचेवर देखील नियंत्रण ठेवणे होय. विवेकी मनुष्य मोजकेच आणि नेमके बोलतो. वाचाळ बडबड करणे कधीकधी माणसाला अडचणीत आणू शकते. पुढे तो पिंगला नावाच्या वेश्येची कथा सांगून तिच्यापासून काय शिकलो हे सांगतो. पूर्वी मिथिला नगरीत अत्यंत सुस्वरूप अशी पिंगला नावाची वेश्या होती. ती रोज नटून एखाद्या धनिक पुरुषाची वाट पाहत दारात उभी असे. लोक येत होते, जात होते, पण तिच्याकडे कोणीच आले नाही. रात्रभर वाट पाहून सुद्धा कोणीच आले नाही म्हणून तिच्या मनात वैराग्य निर्माण झाले. तिने विचार केला, मी तात्कालिक सुख मिळावे म्हणून वेश्यावृत्ती स्वीकारली आणि पैशाच्या मागे लागले, पण शाश्वत सुख आणि आनंद देणाऱ्या भगवंताचा मी कधी विचारही केला नाही.
आता मात्र मी अंतर्यामी असलेल्या भगवंतालाच आत्मसमर्पण करून घेते आणि लक्ष्मी जशी त्याच्याशी रममाण होते तसेच मी पण होण्याचा प्रयत्न करते, अशी तीव्र इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. आभासी सुख मिळाले नाही म्हणून निराश झालेली पिंगला शेवटी वैराग्याकडे गेली आणि भगवंताला शरण गेली. अशा प्रकारचे वैराग्य निर्माण झाले तरच माणूस भगवंताला शरण जातो, संसार बंधनातून मुक्त होतो आणि आपला उद्धार करून घेऊ शकतो. संसारातील सुख हे शेवटी माणसाला नैराश्याकडे नेते. शाश्वत सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर विरक्त वृत्तीने भगवंताला शरण जावे, हे मी पिंगलेकडून शिकलो असे तो सांगतो. ज्यावेळी जीव सर्व विषयांपासून मुक्त होतो तेव्हा भगवंतच त्याचे रक्षण करतो. पुढे तो सांगतो, माणसाला जी वस्तू आवडते ती साठवून ठेवणे दुःखाला कारण ठरू शकते. मांसाचा तुकडा चोचीत धरलेल्या पक्षावर स्वतःजवळ मांस नसलेले इतर पक्षी तुटून पडतात. प्रसंगी त्याचा जीवसुद्धा घेतात, पण तोच तुकडा फेकून दिला की सगळे लांब जातात. कोणत्याही गोष्टीचा साठा करू नये. निष्कांचन राहणे हे नेहमीच चांगले हे यातून शिकावे. दरिद्री असतो तोच सुखी असतो. लहान मुलं आणि योगी हे सुखदुःख, मान अपमान यांच्यापासून दूर गेलेले असतात. स्वतःशीच रममाण होण्याचा गुण मी बालकांकडून घेतला असे तो सांगतो. अनेक लोक एकत्र आले की कलह होतो. दोघेच असतात तेव्हा गप्पा गोष्टी होतात, पण एकट्याने राहिले तर कार्यसिद्धी होते हे मी एका कुमारिकेकडून शिकलो असे तो सांगतो. काही लोक एका कुमारिकेच्या घरी तिला मागणी घालण्यासाठी आले. त्यावेळी घरात ती एकटीच होती. घरातील लोक बाहेर गेले होते. त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा म्हणून ती आतल्या खोलीत भात कांडू लागली, पण हातातील बांगड्यांचा आवाज होऊ लागला म्हणून तिने हातात दोन दोन बांगड्या ठेवल्या, पण त्यांचाही आवाज होऊ लागला. शेवटी एकच बांगडी हातात ठेवली आणि भात काढला. त्यामुळे बाहेर बसणाऱ्या पाहुण्यांना घरातील परिस्थितीची कल्पना आली नाही आणि तिचे कार्यही पूर्ण झाले. म्हणून आपल्याला आपल्या कार्यात यश प्राप्त करून घ्यायचे असेल तर एकट्यानेच ते कार्य करावे, म्हणजे मन एकाग्र होते आणि कार्यसिद्धी होते, हे साधकाने नेहमी लक्षात ठेवावे. ही गोष्ट मी त्या कुमारिकेकडून शिकलो असे अवधूत सांगतो. कुठल्याही अडथळ्याला न जुमानता आपले काम एकाग्रतेने करत राहावे हे मी बाण तयार करणाऱ्या कारागिराकडून शिकलो. कारण बाणाचे टोक तयार करताना तो इतका एकाग्र झाला होता की जवळून सैन्यासह राजा निघून गेला तरी त्याचे लक्ष विचलित झाले नाही. हा प्रसंग पाहून एकाग्रता हा गुण मी त्याच्याकडून घेतला असे तो सांगतो.
आपल्याला जर साधना करायची असेल तर या अनित्य शरीरासाठी अपार कष्ट करून घर बांधण्याच्या भानगडीत पडू नये, हे मी सापाकडून शिकलो असे तो सांगतो. घर बांधले की त्यात मनाने गुंतून राहतो. मी कष्ट करून घर बांधले असा अहंकार निर्माण होतो आणि मग आपल्या साधनेत मन एकाग्र न होता लक्ष त्या घरात गुंतून पडते. म्हणून भगवंताप्रती मन एकाग्र करून त्याच्या प्राप्तीसाठी साधना करायची असेल तर अशा साधकाने हा घर बांधू नये, हा धडा मी घेतला असे तो सांगतो. यानंतर त्यांनी कोणाकोणाला गुरु केले हे आपण पुढच्या भागात पाहू. श्रीकृष्णार्पणमस्तु.